Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
बोटा गावात डिझेल चोरांची रोज नवी गाडी तर रोज नवे गडी ही मोठी टोळी असल्याचे दिसून येत आहे. वारंवार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद होणारे हे चोरटे वारंवार दिसून येतात. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर डिझेल चोरीचे मोठे रॅकेट सुरू असल्याचे पुन्हा एकदा उघड झालंय. बोटा गावामध्ये रोज वेगळी गाडी तर रोज वेगळे गडी डिझेल चोरीसाठी बिनधास्त फिरताना दिसून येतात. यामध्ये तरुण चोरटे आढळून आले आहेत. हे चोरटे वारंवार बोटा गावातील ओमसाई डेअरी येथील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात वारंवार कैद होतात. त्यांचे चेहरे देखील स्पष्टपणे दिसून येतात, परंतु यांच्यावरती कारवाई करणार कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. घारगाव पोलीस स्टेशनमध्ये पोलीस बळाची कमतरता आहे, तर पोलीस प्रशासनाने हातावर घडी आणि तोंडावर बोट ठेवलं आहे. तेरी भी चुप और मेरी भी चुप अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यात डिझेल चोरटे मात्र बिनधास्त मोकाट फिरून डिझेल चोरून नेतात. यात मोठे रॅकेटसोबत मोठी टोळी सक्रिय असल्याचे समोर आलंय. हे चोरटे डिझेल चोरून मालामाल होत आहेत, तर वाहनधारक मात्र चोरीच्या घटनांनी हैराण झालेत. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर थकलेले वाहनधारक जेवणासाठी अथवा आराम करण्यासाठी महामार्गाच्या कडेला असलेले जेवणावळीचे हॉटेल्स, गाड्यांची पार्किंग यामध्ये आपल्या गाड्या पार्क करून जेवण करून आराम करतात. या बाबींचा गैरफायदा घेऊन डिझेल चोर चोरी करतात.
या घटना वारंवार घडत आहेत. अशातच बोटा गावात काही दिवसापूर्वी लाल रंगाची चारचाकी वाहनातून आलेले चोरटे दूध गाडीच्या डिझेल टाकीतून डिझेल चोरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असल्याची घटना शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास समोर आली होती. बोटा गावातील ओम साई डेअरीचे समोर काळूराम इंगळे यांनी आपला दुधाचा दहा टायर टँकर एम एच बारा एच डी बावीस साठ ही गाडी रात्री पार्क करतात. या दरम्यान बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास काळ्या रंगाची चारचाकी कार बोटा गावातील गावठाण रस्त्याने ओमसाई डेअरी समोर येऊन थांबते. गाडीतून दोघे जण उतरतात, परंतु टँकरच्या डिझेल टाकीला जाळी असल्याने वारंवार चोरीचा प्रयत्न फसतोय. हे चोरटे बॅटरी घेऊन डेअरीमध्ये बिनधास्तपणे मोकाट काय फिरतात, पाहणी काय करतात, काही चोरण्यासारखे दिसले नाही तर माघारी निघून जातात. तरी देखील या चोरांवर कुणाचा वचक राहिला नाही. या सर्व बोटा गावातील ओमसाई डेअरीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या घटना कैद होत आहे, परंतु त्यांच्यावरती कारवाई काही होताना दिसत नाही. या दरम्यान पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर गेली अनेक दिवसापासून चार चाकी वाहने तर दोन चाकी वाहने या चोरांनी धुमाकूळ घातलाय. ही वाहने वारंवार चोरी होतात, तर महामार्गाच्या कडेला उभे असलेल्या वाहनांचे डिझेल टाकीचे लॉक तोडून डिझेल चोरीचे मोठे रॅकेट राजरोसपणे सुरू असल्याचे पुन्हा एकदा समोर आलंय. पेट्रोल डिझेलचे भाव गगनाला भिडले असताना चार चाकीतून येणारे डिझेल चोर चोर गाड्यांचे डिझेल लॉक तोडून मोठी डिझेल चोरी करतात. त्यामुळे वाहन चालक यांना नाहक आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. वाहन चालक यांचे मोठे नुकसान होत आहे. महामार्गावरील व्यावसायिकांचे धंदे या रॅकेटमुळे थंडावले आहेत. हे भुरटे चोर जुन्नर तालुक्यातून सीमा पार करून संगमनेर तालुक्यात येतात, डिझेल चोरी करून निघून जातात, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. तर डिझेल चोरी करून विकतात कुठे, हा प्रश्न मात्र निर्माण झाला आहे. या चोरांची मोठी टोळी असून डिझेल चोरी व विक्रीचे मोठे रॅकेट राजरोसपणे सुरू असून या चोरांचा तपास होणे आता गरजेचं झालं आहे. मात्र पोलीस प्रशासन या घटनांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
पोलीस प्रशासनाने या चोरांचा लवकरात लवकर तपास करून बंदोबस्त करावा अशी मागणी वाहनधारक, वाहन चालक, वाहन मालक तर बोटागावचे सरपंच पांडुरंग शेळके, दत्तात्रय चोथवे, अमित शेळके, यशवंत शेळके, पूजा सोनवणे, राजू लामखडे, यशवंत शेळकेसह आदी ग्रामस्थ वारंवार करत आहेत. तर या चोरांचा लवकरात लवकर तपास न लागल्यास जन आंदोलनाचा इशारा देखील दिला जातोय. परंतु तरी देखील राजरोसपणे हे चोरटे बिनधास्त येतात, डिझेल चोरी करतात आणि निघूनही जातात. आश्चर्याची बाब म्हणजे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद देखील होतात, तरी देखील यांचा तपास केला जात नाही. यांचा बंदोबस्त करणार कोण, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. यामध्ये पोलीस प्रशासनाची निष्क्रियता दिसून येते. तर हे चोरटे वारंवार पोलीस प्रशासनास आव्हान देत असल्याचे समोर आलंय. तर पोलीस प्रशासनाचा वचक राहिला नसल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये होत आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
या चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report.